आमच्या शेतामध्ये नाही का आम्ही मिरची लावली आणि त्या मिरचीच्या साईडला काही तुडी, काही कोयळ्याचे येल, काही दोडक्याचे वेल, तर काही टमाटरचे पण झाडं लावले. आता छान खूप सुंदर झाड, खूप सुंदर दिसते आमच्या बगीचा. पहा किती सुंदर दिसतोय पहा. एक नंबर. हे असे येलं इकडे सवारत राहा लागते. हे येलं इकडे निघाले आहेत बाहेर. खूप मस्त कोयऱ्याचा बगीचा खूप मस्त दिसतोय पहा. बघा किती सुंदर दिसतो बा, किती छान दिसतो. साईड साईडला लावले मधात मिरची आणि त्याच्या साईडला काही टमाटरचे झाड, तर काही वालाचे झाड, काही चवळीच्या शेंगा असं लावलं आहे. थोडं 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 सगळं थोडा थोडा थोडं थोडं लावत काटाकाटावर काही मधात लावलं आहे. हे बघा काही तुरीचे झाडं, काही टमाटरचे झाडं. छान किती सुंदर दिसतो बघा बगीचा आमचा, छान दिसतो, एक नंबर छान बगीचा दिसतो बघा. शेताकडे आलो की असं वाटते एकदम फ्रेश वाटते एकदम. शेतात आल्यानंतर एक नंबर मन असा एकदम तृप्त होऊन जातो. बघा किती छान बगीचा आहे बघा. बघा किती सुंदर दिसतात झाडं बघा.
आज पावसाचा दिवस असल्यामुळे मजूर पण नाही आले.
मजूर नाही आले आमच्या शेतात, त्याच्यामुळे आता मिरची आणि काही दोडके, काही झाडं सवाराचे आहेत, पण मजूर पण नाही आले आज.
का आता मिरची तोडायची आहे. का?
काही झाडं गलंडले त्याच्यामुळे त्यांना माती लावणी आहे. आज मजूर नाही येऊ म्हणत होते, त्याच्यामुळे आता असं आहे. हे बघा. हे बघा बासं पण गाडा लागतात हे लटकनसाठी, जनावरांसाठी लटकन तारं म्हणून बांधा लागतात हे, जेणेकरून एकदम शेतात एकखट्टे घुसल्या नाही पाहिजे, त्याच्यासाठी ताराचा कंपाऊंड करावा लागतो. तेव्हा कुठं शेती होते. हां बघा आणखी उंच बांधा लागतील हे, आणखी आता छोटे झाले आहेत झाड, मोठे झाले आणि तार अंदर गेले आहेत, आणखी वरती बांधा लागेल हे तारं. हे बघा हे इकडे गेलं इकडे गेले, यांना पण सवारा लागते.
किती मस्त छान झाडे झाले आहेत बघा. टमाटर पण लागला आमच्या इथं. हे बघा, छोटे छोटे टमाटर पण पकडले. हे बघा, छोटे छोटे टमाटर पण पकडले. इकडे वाल लावला पूर्ण काठावर.